शेतकरी कर्जमुक्तीसाठी बीडमध्ये शिवसेना महिला आघाडीच्या महिलांनी थेट मुंडन आंदोलन केले. कुंकू सुरक्षित राहावं म्हणून महिलांनी मुंडन करून आंदोलन केले आहे. शेतकरी कर्जमुक्तीसाठी बीडमध्ये शिवसेना महिला आघाडीच्या महिलांनी थेट मुंडन करत सरकारचा निषेध केलाय. शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी आज महिलांनी मुंडन करत शेतकरी संपाला पाठिंबा दिला. गेल्या 7 दिवसांपासून शेतकरी संप करत आहे आणि राज्य सरकार दखल घेत नसल्याने आज बीडमध्ये शिवसेना चांगलीच आक्रमक झाल्याचं चित्र होतं. कर्जाच्या बोजाने कुंकू सुरक्षित राहावं म्हणून चक्क महिलांनी वटसावित्री पौर्णिमेच्या आदल्या दिवशी मुंडन केले आहे. सरकारने संपूर्ण कर्जमाफी करावी म्हणून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसैनिक महिलांनी मुंडन करून सरकारचा निषेध केला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणाबाजीही करण्यात आली. उद्या आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी पत्नी मोठी प्रार्थना करीत असतात, मात्र आज बीड शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं ओझं काढून त्याचं कर्जमुक्त करावं या मागणीसाठी प्रार्थना न करता मुंडन केलंय आणि कापलेले केस मुख्यमंत्र्यांना भेट म्हणून या महिला देणार आहेत.